नमस्कार, A M G G K मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. या चॅनलवरती सर्व स्पर्धा परीक्षांना उपयोगी येतील असे प्रश्न घेतले आहेत. तुम्ही देखील स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला, ऋतूंचा राजा कोणत्या ऋतूला म्हटलेले आहे? ए वसंत ऋतू, बी हेमंत ऋतू, सी वर्षा ऋतू, डी शरद ऋतू. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए वसंत ऋतू. प्रश्न दुसरा, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ कोणत्या तालुक्यात आहे? A Ahmednagar, B Junnar, C Shrirampur, D Shevgaon. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी जुन्नर. प्रश्न तिसरा, महाराष्ट्रातील चादरीसाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता आहे? A Kolhapur, B Satara, C Pune, D Solapur. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी सोलापूर. प्रश्न चौथा, कीटकांना किती पाय असतात? ए दहा, बी आठ, सी सहा, डी चार. उत्तर येत असेल तर कमेंट करा. याचे बरोबर उत्तर आहे सी सहा. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा कोठे सुरू झाली? A Mumbai, B Pune, C Ratnagiri, D Sangli. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पुणे. प्रश्न सहावा, शिक्षक दिन केव्हा साजरा केला जातो? ए पाच सप्टेंबर, बी सहा जून, सी नऊ सप्टेंबर, डी एकवीस जून.
बरोबर उत्तर आहे ए पाच सप्टेंबर. प्रश्न सातवा, मानवी शरीरातील पाठीच्या मणक्यांची संख्या किती असते? ए तीस, बी चाळीस, सी तेहतीस, डी पस्तीस. बरोबर उत्तर आहे सी तेहतीस. प्रश्न आठवा, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? A Godavari, B Brahmaputra, C Tapi, D Koyna. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी कोयना. प्रश्न नववा, मासे कशाच्या सहाय्याने श्वसन करतात? ए नाक, बी कल्ले, सी डोळे, डी कान. याचे बरोबर उत्तर आहे बी कल्ले. प्रश्न दहावा, कल्पवृक्ष कोणत्या झाडाला म्हणतात? ए नारळ, बी चिंच, सी आंबा, डी वड. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए नारळ. प्रश्न अकरावा, वाळवंटातील जहाज म्हणून कोणत्या प्राण्याला ओळखले जाते? A zebra, B giraffe, C उंट, डी हत्ती. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी उंट. प्रश्न बारावा, दुधामध्ये प्रामुख्याने कोणते जीवनसत्व आढळते? ए क जीवनसत्व, बी ड जीवनसत्व, सी बी जीवनसत्व, डी अ जीवनसत्व.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी ड जीवनसत्व. प्रश्न तेरावा, डोळ्यांच्या आरोग्यासाठी कोणते फळ फायदेशीर आहे? ए संत्री, बी पेरू, सी काकडी, डी गाजर. बरोबर उत्तर आहे डी गाजर. प्रश्न चौदावा, जास्त गोड फळांचे सेवन केल्याने कोणता त्रास होतो? ए कावीळ, बी वजन वाढते, सी पोटाचे विकार, डी मूळव्याध. याचे बरोबर उत्तर आहे बी वजन वाढते. प्रश्न पंधरावा, डाळिंब खाल्ल्याने शरीराला कोणता फायदा होतो? ए मुतखडा, बी रोगप्रतिकारक शक्ती वाढते, सी रक्त शुद्ध होते, डी ताकद वाढते. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी रक्त शुद्ध होते. प्रश्न सोळावा, कोणता आजार असलेल्या व्यक्तींना अंजीर खाणे फायदेशीर ठरते? ए किडनी स्टोन, बी संधिवात, सी ॲलर्जी, डी बद्धकोष्ठता. याचे बरोबर उत्तर आहे डी बद्धकोष्ठता. प्रश्न सतरावा, नियमित आवळ्याचे सेवन केल्याने शरीराला कोणता फायदा होतो? ए त्वचा चमकदार होते, बी चेहरा गोरा होतो, सी डार्क सर्कल कमी होतात, डी पिंपल्स कमी होतात. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए त्वचा चमकदार होते. प्रश्न अठरावा, कोणत्या फळामध्ये नैसर्गिकरित्या साखर जास्त असते? ए पपई, बी आंबा, सी डाळिंब, डी चिक्कू.
बरोबर उत्तर आहे डी चिकू. प्रश्न एकोणीसावा, डेंग्यू तापात कोणते फळ प्लेटलेट वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात? ए केळी, बी पपई, सी सफरचंद, डी स्ट्रॉबेरी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पपई. प्रश्न विसावा, मधमाशी चावल्यावर त्यावर त्वरित काय लावावे? ए तुळशीची पाने, बी मध, सी पाणी, डी कोलगेट. याचे बरोबर उत्तर आहे डी कोलगेट.